विकासपल्लीत हत्तीच्या नुकसानीची सुरेश शहांकडून पाहणी. चामोर्शी तालुक्यातील विकासपल्ली गावात जंगली हत्तीने धुमाकूळ घालत शेतकऱ्यांच्या शेतीत मोठे नुकसान केले आहे. या घटनेमुळे अनेक शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले धान व इतर पिके उद्ध्वस्त झाली असून शेतकऱ्यांवर मोठं आर्थिक संकट ओढावलं आहे. या नुकसानीची माहिती मिळताच भारतीय जनता पार्टी बंगाली आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सुरेश शहा यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आहे. त्यांनी विकासपल्ली येथील बाधित शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन झालेल्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी शहा यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांची व्यथा व समस्या ऐकून घेतल्या. तातडीने पंचनामा करून भरपाई देण्याची मागणी. या गंभीर नुकसानीबद्दल चिंता व्यक्त करताना सुरेश शहा यांनी शासनाकडे तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान अतिशय गंभीर आहे. वन विभागाने आणि प्रशासनाने त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना योग्य ती मदत द्यावी, असं आवाहन शहा यांनी केलंय. दरम्यान, विकासपल्ली परिसरातील स्थानिक नागरिकांनी हत्तींच्या वाढत्या हालचालींवर भीती व्यक्त केली आहे. पिकांचं नुकसान करण्यासोबतच हत्तींकडून होणाऱ्या संभाव्य धोक्यामुळे गावात दहशतीचं वातावरण झालंय. त्यामुळे वन विभागाने तातडीने यावर उपाययोजना कराव्यात, अशी मागणीही नागरिकांनी केली आहे.
विकासपल्ली येथे मौजा विकासपल्ली येथे दिनांक 10/11/2025ला हत्तीचा एक 30-32 हत्तीचा कळप आला आणि त्या कळपामुळे अतोनात नुकसान या शेतकऱ्यांचे झाले, ज्याने धान कापणी करून बोऱ्यामध्ये भरून ठेवले होते. कोणत्या शेतकऱ्याचे 200 बोरे, कोणत्या शेतकऱ्यांचे 250 बोरे, 150 बोरे, अशा प्रकारे अतोनात नुकसान हत्तीने केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे जे धान घरी घेऊन जायची वेळ आली होती, त्या शेतकऱ्यावर आता उपासमारीची वेळ आली आहे. म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांचे तात्काळ पंचनामा करावे आणि त्यांना नुकसान भरपाईची मोबदला जे बी आहे ते कसा शेतकऱ्यांना लवकरात लवकर देता येईल याची व्यवस्था फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून करण्यात यावे. त्याचप्रमाणे या क्षेत्राचे लोकप्रिय आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे साहेब यांना मी खूप खूप यांचं अभिनंदन करतो की त्याने तात्काळ DFOला, RFOला फोन करून इथं जागेवर पंचनामा करायला पाठवले. त्याच्यामुळे मी आमदार नरोटे साहेबांचा पण खूप खूप अभिनंदन करतो आणि आमदार नरोटे साहेबांना विनंती करतो की या शेतकऱ्यांना लवकरात लवकर कसा मोबदला भेटेल, आपण आपल्या स्तरावरून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, या जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना तात्काळ या गोष्टीची जानकारी त्यांना देण्यात यावी आणि शेतकऱ्यांना मोबदला लवकरात लवकर भेटून देण्यात यावा, ही मी आमदार नरोटे साहेबांना पुनश्च एकदा विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.